आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अठरावं, आठवणी आणि अनुभव याचा भाग अकरावा. आज आपण ऐकणार आहोत मालवण वॉच कंपनी रत्नागिरी याचे श्री दादा आंबरेकर यांनी लिहिलेली आठवण. श्री स्वामीजींची आणि माझी भेट होण्यापूर्वी मी गुरुदत्तात्रयांचं नित्य स्मरण करीत असे. असं करीत असतानाच श्री स्वामीजींकडे जाण्याची मला प्रेरणा झाली. तो भाग्याचा सुदिन समजतो. अगदी प्रथम दर्शनीच स्वामीजींना पाहिल्यावर हे कोणी आपले पूर्वपरिचित गृहस्थ असून आपले आणि यांचे संबंध फार जिव्हाळ्याचे आहेत असं वाटू लागलं. दोन वर्ष मी मधून मधून दर्शनास जात असे. त्यानंतर श्री स्वामीजींना मला अनुग्रह देण्याबद्दल मी विनंती केली. त्यावेळेला त्यांनी पुढे केव्हा तर सवडीनं पाहू असं सांगितलं. माझी जिज्ञासा कायमच होती. त्यानंतर सुमारे एक वर्षांनी सहज मी नित्याप्रमाणे दर्शनास गेलो असताना आपण आता दहा मिनिटं स्वस्थ बसू असं त्यांनी सांगितलं आणि ध्यान करावयास सांगून मंत्रोपदेश दिला. मला याबद्दल पूर्वी काहीच कल्पना नव्हती. याप्रमाणेच पुष्कळ वेळेला असं आढळून येतं की एखादी गोष्ट स्वामीजींच्या कानावर घालणारा मनुष्य कालओघामध्ये स्वतःच ती विसरून जातो, परंतु त्याची विनंती स्वामीजींच्या बरोबर लक्षात राहून योग्य वेळ आल्यावर ते त्याला स्वतःच त्याची आठवण करून देतात आणि त्यांचं जे काही म्हणणं असेल त्याची पूर्तता होते. स्वामीजींच्याच शब्दात सांगायचं म्हणजे, बालकाची भूक कळे माऊली ते, बोलावूनी देते स्तनपान. भक्ताची त्याच्या स्वतःपेक्षा ईश्वराला हजारो पटींनी अधिक काळजी असते हेच खरं. श्री स्वामीजींच्या सान्निध्यात आल्यापासून मला असं आढळून येतं की माझ्या मनाची पूर्वीची आणि आताची बैठक यात आश्चर्यकारक बदल घडून आलेला आहे. श्री स्वामीजींच्या देह तरी वरी चिलीकडे आपुलिया परी हिंडे परी बैसकान मोडे मानसींची या ओवीच्या उपदेशानुसार कोणत्याही बऱ्या वाईट प्रसंगी मनाची दोलायमान परिस्थिती सावरून धरण्याची आणि सदर प्रसंगाकडे अलिप्तपणे पाहण्याची विवेकदृष्टी आपल्यामध्ये वृद्धिंगत होत असल्याचे अनुभवास येतं.
श्री स्वामीजी नेहमी म्हणत असतात, जगात ईश्वराच्या इच्छेवाचून झाडाचंही पान हलत नाही. साधनेत जसजशी प्रगती होत आहे तसतशी त्यांच्या कृपेनं मला त्यांच्या अमोल शब्दांची प्रचिती येत आहे. त्यांच्या या उद्गारास अनुलक्षून मी माझ्या आयुष्यातील पुष्कळ बऱ्या वाईट प्रसंगांची छाननी केली. त्यात माझ्यावर आलेले वाईट प्रसंगही मला वरदानच ठरले आहेत अशी माझी खात्री झाली आहे. अन्यथा ते प्रसंग घडून न येते तर दुर्लभ अशा सद्गुरुचरणांप्रत मी आणला गेलो नसतो. सर्व काही ईश्वर प्रेरित आहे याची सद्गुरू कृपेनं हळूहळू अनुभूती येत आहे. जसा भाव तसा देव या उक्तीची प्रत्यक्ष प्रचिती श्री स्वामींकडं पाहावयास मिळते. जो मनुष्य जितक्या उत्कट भक्तीनं आणि प्रेमानं जातो, मग तो बद्ध मुमुक्षू साधक किंवा कोणी सिद्ध पुरुष असो, तितक्याच उत्स्फूर्त प्रेमानं त्याच्या भावनांना आणि श्रद्धेला प्रतिसाद मिळतो. मार्गदर्शनाची अपेक्षा असल्यास मार्गदर्शन होऊन मनशांती लाभते. दर्शनास आलेल्या पुष्कळ लोकांना वाचावयास दिलेल्या पुस्तकातून किंवा स्वामीजी चर्चा करत असलेल्या चर्चेमधून त्यांच्या शंकांचं प्रश्न न विचारता त्यांच्या अपेक्षेप्रमाणे परस्पर निरसन झाल्याचं आणि मार्गदर्शनही झाल्याचं आढळून येतं. कित्येक वेळेला काही व्यक्ती उत्कट भावनेमुळे स्वामींच्या नेहमीच्या भक्तमंडळींशी वागण्याच्या ठरीव चाकोरीपेक्षा स्वामीजींचं त्या व्यक्तीपुरतं वेगळं वर्तन झाल्याचं आढळून येतं. असे पुष्कळ अनुभव आहेत. रत्नागिरीतील मालवण वॉच कंपनीचे श्री दादा आमरेकर यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. उद्याच्या भागात कीर्तनकार शंकर आत्माराम पटवर्धन बुवा, मुक्काम झांसी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.